या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
काल रात्री 9:30-10च्या जवळपास DFO madam Divya Bharti आणि SF sir वगैरे आले होते आणि त्यांनी पण इथे एक पत्र दिलं. इथं आले आणि इथे पण त्या पत्रामध्ये त्यांचं आम्हाला असं समजलं की ते त्यांच्या अधिकाऱ्याला आणि कर्मचाऱ्यांना वाचवत आहे.
लोकनेते RFOला बोलवून बोलवून आपल्या कॅबिनमध्ये किंवा आपल्या ऑफिसमध्ये बोलावून त्या मिटिंगा होत आहे, हे सगळं आम्हाला उघडकीस दिसत आहे. या आज 6 दिवसापासून उपोषणाला बसल्या आहे. का यांची मरायची वाट तुम्ही पाहत आहे की या मेल्यानंतर तुम्ही इथे येणार आहे आणि मेल्यानंतर यांचा प्रश्न तुम्ही सोडवणार आहात का?
बॅनर्जी मॅडम ज्या CCF आहेत, जिल्ह्याच्या मुख्य आहेत, त्यांनी या त्याच्यातला तोडगा काढावा.
वन्य प्राण्यामुळं झालेलं नुकसान आहे ते एकाच घटनेचं, एकाच दिवसाचं, एकाच प्रसंगाचे तीन तीन जर पंचनामे होत असेल, एकदा आकडा ठरतो 65,000, दुसऱ्यामध्ये ठरतो 40-42, नंतर 20-22.
ज्या एरियाला 2 खासदार राज्यसभा आणि लोकसभा, एक आमदार आहे, तिथल्या मोठमोठ्या राजकीय पक्षांचे कोणतेही नेते, कोणतेही प्रतिनिधी इथं येऊन बसायला तयार नाही. नेमकं पाणी कुठं मुरत आहे, कोणकोणत्या विभागांचा आपसीमध्ये साटेलोटं झालेलं आहे.
हे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज जगाचा पोशिंदा शेतकरी, शेतकऱ्याला स्वतःच्या न्यायासाठी उपोषणाला बसावं लागते, शोकांतिका आहेत. 10 जूनपासून वरुड तहसील कार्यालयासमोर दोन शेतकरी महिला उपोषणाला बसल्या आहेत. आईवडिलाचं छत्र नसलेल्या या दोन बहिणी आहेत. स्वतःच्या न्याय हक्कासाठी यांना उपोषण करावं लागत आहे आणि या उपोषणाची दखल आजपर्यंत प्रशासनाचे अधिकारी घेत नाही आहे, सोबतच लोकप्रतिनिधीसुद्धा घेत नाही आहे. नेमकं याचं कारण काय हे शोधण्याची गरज आहे. त्यांचा जीव गेल्यानंतर त्यांच्या उपोषण दखल घेणार काय हे पाहण्याची गरज आहे. आज आपल्यासोबत बिडकर ताई आहे, दोघी भगिनी या उपोषणाला बसल्या आहेत की आजचा 6वा दिवस उपोषणाचा आहे, परंतु अजूनपर्यंत प्रशासनाने यांच्या उपोषणाची दखल का नाही घेतली हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. नेमकं ताई, आज तुमच्या उपोषणाला कितवा दिवस आहे?
आजचा 6वा दिवस आहे.
अजूनपर्यंत प्रशासनाचे कोणी अधिकारी आले होते का आपल्यापर्यंत?
हां, परवाच्या दिवशी SF sir आले होते, RFO madam आल्या होत्या आणि ते एक पत्र देऊन तुम्ही उपोषण मागं घ्या असं म्हणते, पण त्या पत्र असं थातुरमातूर होतं आणि ते त्यांच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी होतं. तर मग त्यातून काही तोडगा निघाला नाही. काल रात्री 9:30-10च्या जवळपास DFO madam Divya Bharti आणि SF sir वगैरे आले होते आणि त्यांनी पण इथे एक पत्र दिलं. इथे चौकशी झाली, तहसीलदार सरांकडे त्यांची मीटिंग झाली, इथं आले आणि इथे पण त्या पत्रामध्ये त्यांचं आम्हाला असं समजलं की ते त्यांच्या अधिकाऱ्याला आणि कर्मचाऱ्यांना वाचवत आहे.
नेमकी तुमची रूपरेषा काय, नेमकं तुमचं काय मागणी आहे?
जे म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांनी खोटा पंचनामा केला आणि मूळ पंचनामा टाळून आणि ज्या आमच्या शेतकऱ्याच्या आणि कृषी सहाय्यक सरांच्या खोट्या सह्या मारल्या त्या कर्मचाऱ्यांवर आणि अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई व्हावी. जर त्यांच्यावर कारवाई होत नसेल आणि जर आम्ही दोषी असेल तर आमच्या दोघी बहिणीवर कारवाई करावी, आम्हाला फासावर चढवावं, आमचं त्याबद्दल काही दुमत नाही. पण जर आम्ही चुकीचं नसेल तर मात्र त्यांच्या कर्मचाऱ्यांवर आणि अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी.
आज तुम्ही सुद्धा तुमच्या ताईसोबत उपोषणाला बसले, तुमची काय मागणी आहे?
तेच मागणी आहे.
खरंच यांची जे काही मागणी आहे ते प्रशासन या मागणीची दखल घ्यायला पाहिजे. या दोघी बहिणीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असणारे आमचे डोंगरे दादा आहे, तुम्ही काय सांगू शकाल?
की इथले जे लोकनेता आहेत आणि इथलं जे सगळं प्रशासन आहे, कोणतंही प्रशासन असो, आज ह्या परस्पर बाहेर ठिकाणी मिटिंगा घेत आहे, लोकनेते बाहेर मिटिंगा घेत आहे, लोकनेते RFOला बोलवून बोलवून आपल्या कॅबिनमध्ये किंवा आपल्या ऑफिसमध्ये बोलावून त्या मिटिंगा होत आहे, हे सगळं आम्हाला उघडकीस दिसत आहे. तर आम्हाला ह्या प्रश्न विचारायचा आहे वरुड तालुक्यातील जनतेला किंवा ह्या लोकप्रतिनिधीला की ह्या ताई ज्या उपोषणाला बसल्या, या महिला शेतकरी आहे, या आज 6 दिवसापासून उपोषणाला बसल्या आहे, का यांची मरायची वाट तुम्ही पाहत आहे की या मेल्यानंतर तुम्ही इथे येणार आहे आणि मेल्यानंतर यांचा प्रश्न तुम्ही सोडवणार आहात का? याची दखल काल आम्ही SDO साहेब आहे, त्यांचे तहसीलदार साहेब आहे, यांनासुद्धा आम्ही दिली आणि त्यांना आम्ही सांगितलं की ही जी आहे माहिती तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचा. जिल्हाधिकारी याच्यामध्ये हस्तक्षेप करतील, हस्तक्षेप करून ते DFOला काही आदेश देतील अशी आमची अपेक्षा आहे. जर जिल्हाधिकारी कार्यालयाने यावर जर दखल घेतली नाही तर आमचं पुढचं पाऊल जे आहे, आज आम्ही आजच्या तारखेमध्ये वन संरक्षण आणि हक्क समिती, कृती समिती आज आम्ही स्थापन केली आहे दिलीप भाऊ काका यांच्या नेतृत्वामध्ये. आणि ही जी समिती आहे या आंदोलनाचं पुढचं नेतृत्व करणार आहे आणि या नेतृत्वामध्ये हे आंदोलन आता चालणार आहे. जर इथले लोकप्रतिनिधी, इथलं प्रशासन जागा होत नसेल, वेळेवर जागा व्हायला तयार नसेल तर यांना धडा शिकवायला आता आम्ही तयार आहोत. आणि जो पाऊल यांच्या न्याय मिळवण्यासाठी, हक्कासाठी आम्हाला उचलावा लागेल तो आम्ही उचलण्यासाठी आता कटिबद्ध आहोत.
दोघी बहिणींच्या उपोषणाची दखल अजूनपर्यंत प्रशासनाने का नाही घेतली पाहण्याची गरज आहे. या उपोषणाची दखल मान्य कलेक्टर महोदय तथा या राज्याचे मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री तथा महसूल मंत्री श्री विखे पाटील हे दखल घेतील का हे पाहण्याची गरज आहे. आपल्यासोबत वरुड नगरीचे यावलकर काका, काय सांगू शकाल तुम्ही?
या ज्या तीन मागण्या या मुलींनी केल्या आहेत त्या त्यांना ज्या अनुभव आले वन विभागाकडून, त्याच्या आधारावर ह्या 3 मागण्या केलेल्या आहेत. नुकसान भरपाई सरकारने जे जाहीर केली आहे तीच नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळायला पाहिजे, पण ती तेवढी न मिळता ती कमी प्रमाणात देण्यात आली आणि मग त्याच्यानंतर उपोषण होईपर्यंत 2 महिने यांनी सतत आपले आपले पत्र देऊन ऑफिसेसमध्ये सांगून समजावून हे जे प्रयत्न केलेत त्याचा काहीही उपयोग नाही झाला आणि म्हणून उपोषणाला 10 तारखेला बसावं लागलं. आजपर्यंत अजून कोणावर काही सस्पेन्शनची ऑर्डर काही निघाली नाही आणि जर समजा कोणी काही चुका केल्या असतील तर त्याचा दंड त्यांना व्हायला पाहिजे. आमच्याकडून चुका झाल्या तर ताबडतोब दंड होतो. कोणताही डिपार्टमेंट असो, कोणतेही काही असो, सगळेच लोक त्वरित ॲक्शन घेऊ शकतात, घेतात. पण मात्र जर डिपार्टमेंटची चूक झाली असेल तर वन विभागाची जर चूक आहे, वन विभागातल्या कर्मचाऱ्याची चूक आहे, तर त्याचा शोध कोणी घ्यायला पाहिजे. ते म्हणजे आमचं जनतेचं काम नाही, ते वन विभागाच्या वरिष्ठ लोकांचं काम आहे. ते त्यांनी शोधावं आणि त्या माणसाला त्याच्याबद्दलचं काय पेनल्टी देता येतं, कायद्याने काय करता येतं ते करावं. आज उपोषणाला बसून या मुलींना 6वा दिवस झालेला आहे. म्हणजे आता आजची 6वी रात्र यांना इथे काढायची आहे. डासाचा त्रास आहे, जागा इथे लाईन गेली तर सगळा अंधार पडतो, इथे व्यवस्था पाहिजे तशी नाही आहे. अशा व्यवस्थेमध्ये सुद्धा त्या एका हिमतीने हे काम करत आहेत. पण मात्र हे काही वैयक्तिक त्यांच्या शेताच्यासाठी करत आहेत असं नाही, तर त्यांच्या आजूबाजूच्या सगळ्या शेतातले जे लोकं आहेत, वनवासी लोकं आहेत, त्यांचा वनाशी संबंध नेहमी येतो व जे ज्या शेतकरी आहेत या सगळ्यांवर जो अन्याय होतो त्याचे हे प्रातिनिधिक स्वरूपात बसलेले आहेत. या सगळ्या शेतकऱ्यांवर होणारे अन्याय दूर झाले पाहिजे किंवा वन विभागाने नाही देऊ शकला सन्मान चालेल, पण निदान अपमानजनक वागणूक वन विभागाने शेतकऱ्याला देऊ नये अशी आमची प्रामाणिक विनंती आहे. चव्हाण साहेब आले होते, त्याच्यानंतर काल दिव्या भारती आल्या होत्या, त्याच्या अगोदर बेंडे मॅडम आल्या होत्या. यांनी आपल्या आपल्या परीने सांगायचा प्रयत्न केला, पण ह्या सगळ्या प्रयत्नांमध्ये एक गोष्ट आवर्जून दिसते आणि ती गोष्ट म्हणजे अशी की याचा निकाल लावण्यासाठी आम्हाला वेळ लागेल असा शब्द वापरतात. म्हणजे मग तुम्ही उपोषण मागे घ्या, हाच याच्यावरती सगळा जोर आहे. उपोषण मागे घेण्यावर जोर देण्यापेक्षा कार्यान्वयन, कृती लवकरात लवकर करण्यावर जर त्यांनी जोर दिला असता तर मला असं वाटतं की ते बरं झालं असतं. आता आमची भिस्त फक्त एकाच व्यक्तीवर आहे आणि त्यांचं नाव आहे बॅनर्जी मॅडम, ज्या CCF आहेत, जिल्ह्याच्या मुख्य आहेत. त्यांनी त्याच्यातला तोडगा काढावा. त्यांनी वरुडला येऊन हे उपोषण सोडवावं अशी आमची नम्र विनंती आहे.
आजच्या या उपोषणाचा 6वा दिवस आहे, परंतु अजूनपर्यंत प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या उपोषणात दखल घेतली नाही. वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी या उपोषण मंडपापर्यंत आले, परंतु तोडगा निघाला नाही आहे. आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे भोयर काका, तुम्ही काय सांगू शकाल?
आपला भाग जंगल विभागाच्या काठानं मोठ्या प्रमाणामध्ये जीव धोक्यात देऊन ठेवून शेतकरी शेती करतो आहे. आज जे वन्य प्राण्यामुळे झालेलं नुकसान आहे ते एकाच घटनेचं, एकाच दिवसाचं, एकाच प्रसंगाचे तीन तीन जर पंचनामे होत असेल, एकदा आकडा ठरतो 65,000, दुसऱ्यामध्ये ठरतो 40-42, नंतर 20-22, आणि याची चौकशी साधी मागण्यात येते का बा याची चौकशी करा, दोषींवर कारवाई करा, तर एवढीच कारवाई वनविभाग जर करू शकत नसेल आणि मूळ पंचनामा लागू करू आम्ही, परंतु चौकशीला आम्हाला 2 महिने लागतील, 3 महिने लागतील. अरे मग निदान जे पत्र तुम्ही देता त्या पत्रामध्ये तुम्ही एकदा एक असं तर म्हणा की जी काही यांनी पंचनामे केले हे सदोष आहे, दोषपूर्ण आहे, हे आमच्या लक्षात आलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करण्यास तयार आहोत, एवढं जरी तुम्ही लिहून दिलं असतं, परंतु ते सुद्धा तुम्ही लिहून द्यायला तयार नाही. आणि म्हणून जी मागणी आहे या बीडकर भगिनींची अतिशय न्याय्य मागणी आहे, त्याकरता आम्ही आज वन विभाग अन्याय निवारण कृती समिती स्थापन केली आहे. उद्या हे आंदोलन आणि याशिवाय या निमित्तानं अनेक वन विभागानं त्रस्त असलेल्या नागरिकांच्या आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहे. त्या तक्रारी विचारात घेऊन आणि यापुढे सुद्धा येतील त्यांचा त्या सर्व ग्रस्त आणि त्रस्त नागरिकांना आम्ही या कृती समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या अन्यायातून बाहेर काढण्यासाठी सतत आम्ही प्रयत्न करू.
आजच्या या उपोषणाचा 6वा दिवस आहे. या 6 दिवसामध्ये प्रशासनाने या उपोषणाची दखल घेतली नाही. प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी या उपोषण मंडपापर्यंत आले, परंतु त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यावर तोडगा निघाला नाही आहे. आपल्यासोबत कमल नारायण सर आहे. सर, तुम्ही सुद्धा प्राध्यापक आहात. आज तुम्ही प्रत्येक गावागावात फिरलेले आहे, उपोषण प्रत्येक उपोषणामध्ये आपण सहभागी असता, काय सांगू शकाल?
ज्या एरियाला 2 खासदार राज्यसभा आणि लोकसभा, एक आमदार आहे, अशा एरियामधल्या एकाही लोकप्रतिनिधीने या ठिकाणी येऊन भेटसुद्धा घेऊ नये याची ही मोठी शोकांतिका आहे. एका बाजूने तुम्ही महिलांच्या सुरक्षेच्या नावाखाली, संविधान वाचवण्याच्या नावाखाली तुम्ही लोकप्रतिनिधी बनता आणि ज्या वेळेला संविधानिक अधिकार इथल्या शेतकऱ्यांची हिरावून घेतले जात आहे, एक महिला भगिनी त्याच्या विरोधात इथे 6 दिवसापासून इथे उपाशी तापाशी बसत आहेत, त्यांची शारीरिक झीज होत आहे, त्यांची मानसिक झीज होत आहे. एवढं सगळं होत असताना सुद्धा इथल्या मोठमोठ्या राजकीय पक्षांचे कोणतेही नेते कोणतेही प्रतिनिधी इथं येऊन बसायला तयार नाही. नेमकं पाणी कुठं मुरत आहे, कोणकोणत्या विभागांचा आपसीमध्ये साटेलोटं झालेलं आहे की जेणेकरून या उपोषणाला 6वा दिवस उगवलेला असतानासुद्धा जर इथं मोठमोठे लोकं जर यायला घाबरत असतील तर याचा कुठंतरी हिशोब काढला पाहिजे. आणि कलेक्टर साहेबाच्या माध्यमातून आणि आता यावलकर साहेबांनी जे सांगितलं की CCF ज्या की 5 जिल्ह्यांच्या वन विभागाच्या प्रमुख असतात, तर अशा CCF जे अधिकारी आहेत बॅनर्जी मॅडम, जर कदाचित त्या येऊन कलेक्टर साहेबांची मदत घेऊन जर याच्यावर फायनल तोडगा निघत असेल तरच आणि तरच कदाचित हे उपोषण मागे घेण्यात येईल, नाहीतर आमच्या भगिनींना इथून हलवलं जरी त्यांच्या प्रकृतीच्या नावाखाली तरीसुद्धा वन विभाग अन्याय निवारण कृती समिती हा लढा तीव्रपणे चालू ठेवेल, एवढंच मी माझ्या वतीने सांगतो. धन्यवाद.
आजच्या या उपोषणाला खरंच वेगळं वळण आलं आहे. आज या उपोषणाचा 6वा दिवस आहे. विविध सामाजिक संघटनांचा या उपोषणाला पाठिंबा आहे. लोकप्रतिनिधी या उपोषणाला का भेट देत नाही हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. आणि नुकतंच कमल नारायण सरांनी सांगितलं आहे की वन विभाग कृती समितीसुद्धा या उपोषणामध्ये सहभागी झाली आहे. नेमकं या उपोषणाचे प्रशासन दखल घेतील का? माननीय कलेक्टर महोदय या उपोषणस्थळी भेट देतील का किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवतील का, हे पाहण्याची गरज आहे. परंतु या दोघी बिडकर भगिनींच्या तब्येतीची काळजीसुद्धा प्रशासनाला आहे की नाही या गोष्टीसुद्धा पाहणे गरज आहे. कारण की आज उपोषण 6वा दिवस आहे, त्यामुळे यांची प्रकृतीसुद्धा बिघड होत आहे. त्या प्रकृतीकडे प्रशासन लक्ष देतील काय पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन दिकू बावनेसह प्रवीण सारखे, Chudamani News Portal.